शुभ सकाळ मंडळी. तर आज माझ्या चुलत सासऱ्यांचं वर्षश्राद्ध होतं, त्यासाठी आम्ही सगळे रेडी झालो होतो. तर वेदा बघा तिच्या आत्याकडून कशी छानशी नेलपॉलिश लावून घेत होती. तिला नेलपॉलिश खूप आवडते. आणि त्यानंतर आम्ही रेडी होऊन सगळेजण पुढं गेले होते. आम्ही जरा पाठीमागून चालत होतो. तर वेदा खूप छान प्रकारे आमच्यासोबत पायी चालत होती आणि तिला तिची बॅग घेऊन गावात जायचं होतं. तर तिने तिची बॅग कोणालाही दिली नाही. ती म्हटली की मी स्वतः घेणार आहे. त्यानंतर आम्ही आमच्या मंदिरात गेलो, तिथे छान प्रकारे असं दर्शन केलं. तर तुम्ही पाहा ती किती छान प्रकारे अशी उड्या मारून दर्शन घेत होती, हात पुरत नव्हता तर. आणि तिला मंदिरात गेलो की सांगावं लागत नाही दर्शन करण्याचं, ती खूप छान प्रकारे दर्शन करते आणि तिला सगळं समजतं देखील. छान प्रकारे बाप्पाचं दर्शन घेते आणि बाप्पाला म्हणते बाप्पा सुखी ठेव असं पण कळतं तिला बोलायला, खूप छान प्रकारे बोलते. नंतर मी तिला छान असा गंध लावला तिथे आणि गंध लावून झाल्यावरती मग आम्ही बाहेर गेलो. तर छान प्रकारे असं कीर्तन होतं नानांच्या वर्षश्राद्धाचं. तर ते कीर्तन झाल्यावरती महाप्रसाद देखील होता. तर त्या दिवशी नेमकी सोमवार होता म्हणून त्या दिवशी खिचडीचा प्रसाद ठेवला होता आणि छान प्रकारे कीर्तन वगैरे झालं. चला भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉग.